नमस्कार, मी Meghraj Rajebhosle, अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ. मित्रो, मराठीमध्ये अनेक दर्जेदार चित्रपट निर्मित होत आहेत आणि ते प्रदर्शितही होत आहेत, परंतु खंत अशी आहे की या दर्जेदार मराठी चित्रपटांसाठी प्रेक्षक वर्ग भेटत नाही आणि प्रेक्षकांपर्यंत हा चित्रपट पोहोचला जात नाही. यासाठी काहीतरी केलं पाहिजे या उद्देशाने माझ्या Meghraj Rajebhosle फाउंडेशन आणि Rubabdar Maharashtra Creation या संस्थेच्या माध्यमातून एक नवीन शो आम्ही यूट्यूब चॅनलवर तयार केलेला आहे. त्या शोचं नाव आहे सिनेमावर बोला ना राव. हा शो लवकरच आपल्यासमोर येत आहे. निश्चितच आपण आपल्या येणाऱ्या नवीन नवीन दर्जेदार चित्रपटांची माहिती या माध्यमातून आपल्याला मिळेल आणि मराठी प्रेक्षकांना गावोगावी एक प्रेक्षक वर्ग तयार होईल आणि तो प्रेक्षक सिनेमागृहात जाऊन हा चित्रपट पाहिल. तर आपण सर्वांनी या यूट्यूब चॅनलचा निश्चित फायदा घ्यावा. या यूट्यूब चॅनलसाठी आणि या शोसाठी काम करणाऱ्या सर्व तंत्रज्ञांना मी शुभेच्छा देतो. निश्चितच मराठी चित्रपट लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी याचा उपयोग होईल. परत एकदा माझ्या वतीने आणि अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या वतीने सिनेमावर बोला ना राव या शोसाठी हार्दिक शुभेच्छा.